श्री स्वामी समर्थ. हा जो भवसागर आहे तो दुथडी भरून वाहत आहे. तो तुम्हाला खरोखरच पार करून जायचे असेल तर स्वामींच्या नामस्मरणाव्यतिरिक्त दुसरे कुठलेही साधन नाही. स्वामींच्या ह्या अखंड नामस्मरणामुळे एक निश्चित घडते. प्रपंचातले मायाजाल आपोआप तटातट तुटतात. मायेच्या चिखलात आपली संसारनौका खोलवर रुतलेली असते. स्वामींचे अखंड नामस्मरण केले तर ही मायेच्या चिखलात अडकलेली आपल्या फसलेल्या आयुष्याची नौका मोकळी होते. भवसागर पार करून ती नामसागरात सुखनैवे विहार करू लागते. ह्या नामसागरात मायेचा चिखल नाही की गरागरा फिरणारे वैषयिक भोवरे नाहीत. स्वामींच्या स्मरणाची वल्ली हातात घेऊन नामनौकेतून एकदा का आयुष्य प्रवासाला सुरुवात केली की मोक्षाचा किनारा फार लवकर दृष्टीपथात येतो. स्वामींच्या नामाचा एकदा का अतूट छंद लागला की आनंद समुद्राला भरती येते. हा सर्व परमभक्तांचा अनुभव आहे. श्री स्वामी समर्थ हे आपले प्राणविश्व झाले की त्यांचा आश्वासक स्वर आपल्या कानावर येतो की तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचे हे आश्वासन आपल्याला शांत चित्ताने जगायची उमेद देते. म्हणून तुम्हाला मी वारंवार एकच सांगते की स्वामींच्या नामस्मरणाला अजिबात पर्याय नाही. नामदेव महाराजांनी नामस्मरणाची महती गाताना म्हटले आहे की वाणीने फक्त नाम घ्या. घ्या रे नाम सुखे प्रेमे अलौकिक, साधने आणिक करू नका. मनाचेनी मणे हृदयी मज धरा, वाचेने उच्चारा नाम माझे. एक लक्षात घ्या की अत्यंत प्रेमाने स्वामींचे सुखरूप नाम घेतले तर कुठल्याही जीवाला दुसरे काहीही करावे लागत नाही. आणखी कुठल्याही देवाची पूजा करायला नको, तीर्थयात्रा करायला नको, व्रतवैकल्ये करायला नको, उपास तापास करायला नको, त्याची अजिबात गरज नाही. फक्त मनाचा गाभारा स्वामींच्या नामाने उजळून टाका. स्वामींच्या नामफुलांनी हा भक्ती गाभारा गच्च भरा. स्वामींचा जप करा, धावा करा. त्याचा सुखदायी परिणाम असा होईल की तुमचा आयुष्यमार्ग उजळून निघेल. म्हणून माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, एका स्वामी समर्थांच्या नामाव्यतिरिक्त कुठेही लक्ष घालू नका. स्वामींच्या भक्तीव्यतिरिक्त दुसरा शब्द ऐकू नका. फक्त स्वामी नाम घ्या.